आज सकाळी मी निघाले क्लिनिकला आणि तेवढ्यात माझं एक पार्सल आलं, तर मी ते घेतलं आणि म्हटलं ओपन करून बघूयात काय आहे. तर हे तसं ट्रान्सपरंटच होतं हे त्याचं पॅकेज वगैरे. तर हा मीशोवर मी एक ड्रेस ऑर्डर केला होता, तो आला होता. तर मी म्हटलं सकाळी सकाळी बघूयात, तर मग क्वालिटी वगैरे याची कशी आली आहे ते ओपन करून बघूयात. म्हणून मी हे पार्सल ओपन करायला घेतलं. तशी सकाळी क्लिनिकला जायची घाई होती, म्हटलं सकाळी आलेलंच आहे पार्सल. तर मी हा मीशोवरून ऑर्डर केला होता ड्रेस, कुर्ती सेट. हा कुर्ती सेट खूप मीशोवरती खूप आता तसा जुना आहे, पण मला हा ऑर्डर करायचा होता. कलर मला खूप आवडला होता आणि मी हे ओपन केलं. याची क्वालिटीसुद्धा खूप छान वाटली मला. आणि हा मला मीशोवरती मिळाला आहे फक्त 340 रुपयेमध्ये. तर बघूया त्याची क्वालिटी, आता कपडा वगैरे कसा आला आहे. तर मी हे ओपन केलं आणि हा होता कॉटनमध्येच, पण याचं फॅब्रिक वगैरे मला खूप छान वाटलं. आणि हा मी साईज ऑर्डर केली आहे एल साईजमध्ये, कारण मीडियम साईजमध्ये मी जर ऑर्डर केलं तर त्याची जी पॅन्ट्स वगैरे असते ती खूप कमी असते, शॉर्ट येते मला हाईट वगैरे असल्यामुळे. म्हणून मी लार्ज साईजमध्येच ऑर्डर केली आहे. म्हटलं फिटिंग वगैरे करावं लागेल तरी चालेल, तर साईज थोडंसं मोठं असेल तर ते बेटर राहतं, कारण पॅन्ट जे असतात तेच कुर्तीमध्ये शॉर्ट येतात. म्हणून मी फ्री साईज जे असतं किंवा लार्जमध्ये ऑर्डर केलं. आणि याची क्वालिटीसुद्धा मला खूप छान आवडली. याच्या साईडला असे पॉकेट्स वगैरे आहेत आणि 340मध्ये याची क्वालिटी मला तरी छान वाटली. आणि डेली यूजसाठी जर आपल्याला यूज करायचं असेल तर हे खूप छान आहे. म्हणून मला तर हे खूप आवडलं आणि मी ठेवून घ्यायचं ठरवलं. नंतर मी निघाले क्लिनिकला आणि आज तर तसे क्लिनिकला अपॉइंटमेंट्स वगैरे नाही आहेत. आता कारण का नाही आहेत मी तुम्हाला सांगते याचं कारण. मी पोहोचले होते क्लिनिकमध्ये आणि अपॉइंटमेंटसाठी जे इथे आल्यानंतर MR वगैरे ते कार्ड लावायला आमच्याकडे येतात बुधवारी, ते कार्ड लावायला आले होते. त्यांनी त्यांचे अपॉइंटमेंट्स वगैरे लिहून ठेवले. एवढे सगळे MR ते कॉलसाठी येत असतात. नंतर मेडिसिनसाठी पेशंट आले होते, त्यांना मेडिसिन दिले. मग नंतर आता Independence day जवळ आला आहे, त्याचं डेकोरेशन करण्यासाठी MR आले होते आमच्याकडे. आणि बघा त्यांचे डेकोरेशनसाठी त्यांनी काय काय आणलं होतं, हे साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर आता हे डेकोरेशनसाठी आणलं होतं यांनी, तोरण वगैरे असे होते, स्टिकिंग, झेंडे पण आणलेले त्यांनी. आणि हे असे झेंडे छोटेसे आणि त्याच्यामध्ये तोरण, बलून, हे फुलपाखरं वगैरे असे आहेत. आणि बघा त्यांनी एवढं सगळं साहित्य डेकोरेशनसाठी आणलेलं. त्याच्यामध्ये बलून्स वगैरे आहेत, 3 कलरचे बलून आणलेले त्यांनी, मी तुम्हाला दाखवते. बलून फुगवण्यासाठी हे स्टिकिंग वगैरे आणि ऑरेंज कलरचे बलून आहेत हे, ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन असे 3 कलरचे बलून त्यांनी आणले होते. एवढे सगळे पॅकेट्स आणि एवढे सगळे बॉक्स त्यांनी आता क्लिनिक डेकोरेशन करायचं होतं आज.
तसे आज OPDला मॅडम पण नाही आहेत, तर मग आज क्लिनिकचं डेकोरेशन करून घ्यायचं इंडिपेंडन्स डेचं. त्यामुळे मग MRनी एवढं सगळं साहित्य आणलेलं आहे. म्हटलं त्यांना आपण तो पण थोडीशी हेल्प करूयात. तसं मी व्हिडिओ वगैरे बनवून घेतला. म्हटलं त्यांना नंतर हेल्प वगैरे करूयात. ते सगळं डेकोरेशन तेच करणार होते. मग अजून याच्यामध्ये काय काय आहे तर मी तुम्हाला दाखवते. ही जी फुलपाखरं आहेत बघा, हे असे लावायचे होते वरती आणि त्याला बांधायला दोरीसुद्धा होती. आणि हे आता सगळं फ्रीमध्ये डेकोरेशन आहे आमच्या क्लिनिकला, कारण ते MR वगैरे असतात त्यांच्या कंपनीकडून जे असतं ते फ्रीमधलं डेकोरेशन असतं. Independence day जवळ आला आहे, आता परवाच आहे, म्हणून आत्ताच ते क्लिनिकला आले. आणि तसंही बरं झालं ते आजच आले, कारण आज मॅम नाही येत OPDला. मॅडमची आज मीटिंग होती आणि म्हणून मॅम गेलेल्या आहेत, म्हणून बरं झालं वेळ पण भेटला. आणि त्याच्यामध्ये बघा हे तोरण वगैरे आहे तशी, हे दोन वेगवेगळे तोरण होते. आणि अजून काय काय आहे दाखवते. त्याच्यामध्ये अजून डेकोरेशनचं खूप काही सामान त्यांनी आणलेलं. हे जे लटकन आहे ते हे तोरण अशी, हे सेम असे दोन होते तोरण, तर हे सुद्धा लावायचं होतं असं चिटकवण्यासाठी वगैरे. त्यांनी स्टिकिंग, डबल टेप वगैरे सगळेच घेऊन आलेले. म्हटलं आज मॅम नाही आहे तर खूप छान प्रकारे तोपर्यंत वेळसुद्धा आहे, कारण पेशंट असतात क्लिनिकमध्ये. आणि हे असे काहीसे ते लावण्यासाठी दोरी वगैरे ते सगळंच होतं त्याच्यामध्ये. आणि फुलपाखरेसुद्धा ही होती ना, ती वरती अशी लटकवायची होती आणि ते खूप सुंदर वाटणार होतं. म्हटलं आपण थोडीशी मदत करूत आणि करूयात. आता करूत ही भाषा आमच्या लातूरची, म्हणून ती पटकन आली. आता सवय झाली ती आपली, पण कामावर वगैरे आता जे आहे ते आपल्याला ते बोलावं लागतं. मग हे बलून वगैरे बघून घेतले. दुसऱ्यातसुद्धा क्लिनिकला त्यांना डेकोरेशन करायला जायचं होतं. आमच्या क्लिनिकसाठी हे 3 पॅकेट्स वगैरे होते बलूनचे, ते काढून घेतले. आणि बघा ते त्यांनी तोपर्यंत हॅपी इंडिपेंडन्स असं लावलेलं आणि डेसुद्धा त्यांनी लावून घेतलं. बाजूला ते तोरण वगैरे होते. हे MR बघा, त्यांनी सुद्धा ते डेकोरेशन काही केलं. मी आणि माझी मैत्रीण तोपर्यंत आले होते, आम्ही त्यांना थोडीशी हेल्प केली आणि आम्ही ते फुलपाखरं होती ती वगैरे लावायला मदत केली. नंतर मी बघितलं की याच्यामध्ये काय काय आहे, तर मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये असं जे आहे ते हे असं स्टिकर्स वगैरे लावायला होते, हे सुद्धा खूप सगळे होते त्याच्यामध्ये. आणि हे असे प्रत्येक ठिकठिकाणी आपल्याला लावायचं आहे आणि त्याला अडकवण्यासाठी सुद्धा आहे. तर बघूयात आज क्लिनिकमध्ये कशा प्रकारे डेकोरेशन होणार आहे. तोपर्यंत एक MR आले होते मॅमना इंडिपेंडन्स डेचं, म्हणजे आत्ताच त्यांनी एक कार्ड आणि रोज पण दिलेला आहे. आता मॅम तर नाही आहेत म्हणून आम्ही ते रोज ठेवून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं. म्हटलं नंतर मॅम आल्या तर मॅमना देऊयात. झेंडे वगैरे खूप सगळे होते, 2-3 पॅकेट असे झेंडे त्यांनी दिलेले. मागच्या वर्षी तसं डेकोरेशनसाठी आम्ही काहीच डेकोरेशन केलं नव्हतं क्लिनिकमध्ये.
आम्ही बाहेरूनच थोडेसे झेंडे वगैरे विकत आणले होते, पण यावर्षी बरं झालं की MRनी मॅमशी त्यांचं बोलणं झालं होतं आणि मॅम नव्हत्या तरीसुद्धा मी मॅमना कॉल करून वगैरे विचारलं आणि असं छोटंसं काहीसं डेकोरेशन वगैरे आम्ही नंतर करून घेतलं. MR त्यांनी खूप छान डेकोरेशन करून दिलं. तर फायनली आता काही डेकोरेशन झालं होतं, बलून वगैरे काही लावायचे होते. नंतर ते बलून वगैरे लावायला त्यांना आम्ही मदत केली. तर अर्धं डेकोरेशन होत आलं होतं, पेशंट नव्हते त्यामुळे वेळसुद्धा एकदम छान मिळाला. पेशंट असतात त्यामुळे मध्येच मग पेशंट वगैरे येत असतात. तसं OPDला मॅम आज नव्हत्या त्यामुळे पेशंटसुद्धा कुणीच आले नाहीत. नंतर हे बघा, मी पण त्यांना मदत करत होते. नंतर बलून वगैरे फुगवून घेतले आणि त्या असे तीन तीनच्या साईज याच्यामध्ये ते बांधून घेतले आणि मग MRनी वगैरे त्यांना कुठे कुठे बलून लावायचे ते आम्ही थोडंसं सांगून दिलं. कारण आमच्या क्लिनिकमध्ये अशा प्रकारे डेकोरेशन कोणत्याही म्हणजे डॉक्टर्स डे असतो किंवा ॲनिव्हर्सरी असते क्लिनिकची, तर कोणत्याही कंपनीचे MR येऊन असं डेकोरेशन करून देत असतात. तर मग यांनी आत्ता हे डेकोरेशन करून दिलेलं. तर अशा प्रकारे थोडंसं काही डेकोरेशन झालेलं. आता थोडीशीच तयारी राहिली आहे. तर मग फायनल व्हिडिओ जो आहे मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे तो काही व्हिडिओ होता आणि खूप छान प्रकारे त्यांनी डेकोरेशन करून दिलं. त्याच्यासाठी आता आपल्याला एवढी डेकोरेशन करण्याची सवय नसते, त्यामुळे त्याच्यासाठी वेळसुद्धा खूप गेला. तर बाहेरून वगैरे काय कशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे हे मी दाखवते बाहेरचा व्हिडिओ. तर इथे Independence day असं त्यांनी लावलेलं, बलून्स वगैरे साईडला लावलेत. तर तुम्हाला कसं वाटलं क्लिनिकचं डेकोरेशन वगैरे कशा प्रकारे केलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग आज तर काय मॅम नव्हत्याच OPDला, त्यामुळे मी एकटीच होते. संध्याकाळी मला जायचं होतं क्लिनिक बंद करून, मग मी एकटीच थांबले, कुणीच नव्हतं, पेशंटसुद्धा आले नाहीत. माझी मैत्रीणसुद्धा संध्याकाळी ती जात असते, तर मग ती संध्याकाळी गेली आणि अपॉइंटमेंट वगैरे उद्यासाठी मला घेऊन ठेवायच्या होत्या. तसं माझं मॉर्निंग इव्हिनिंगचं टायमिंग असल्यामुळं मग मी गेले होते आणि मला थांबावं लागलं, कारण इव्हिनिंगला कुणी नसलं तरी थोडा वेळ थांबावं लागतं, कारण पेशंटचे फोन वगैरे येत असतात. मग मी थोडा वेळ थांबले आणि फायनल मी तुम्हाला दाखवते की हे कशा प्रकारे डेकोरेशन असं झालं होतं. तसं आज क्लिनिक मॅम नव्हत्या, त्यामुळे पेशंट वगैरे कुणीच आले नाहीत, म्हणून मी थोडा वेळ सिरियल वगैरे बघत बसले आणि मग म्हटलं थोडा वेळानंतर थांबूयात आणि नंतर लवकरच निघूयात. आज दररोजच्यापेक्षा 1 तास लवकरच जायचं होतं मला घरी. मग कारण आज कोणीच नाही आहे, त्यामुळे मध्ये मध्येच मेडिसिन वगैरे घ्यायला पेशंट येत असतात आणि नंतर मी निघाले घरी जाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आमच्या क्लिनिकचं डेकोरेशन वगैरे कशा प्रकारे वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी दररोज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओ.